জন্দি জ <laughs> कस चालतो रिसावाळ पिसा पिसा कोय सोनेवाळकच मग आपण सोनं लाभ पण ज्ञानेवाळ का नाही ज्ञान केलं जे रेकम दोड हजार रच

हा तू मारेआडील धणेची राईची राई हलो हलो काय जे टाईम म मगर दजुरू म मगर दजुरू तू हनुमान एना इ वाक मैं बाई चूक मन किया मैं निमे बाईचूक निमे मनकिया सु तू काही चीज जातो मार मतो तो, तो डायरेक्टला जातो हिजडा नगर अंत बायजी मन काय की मते रोतो केने म काय रोचो मी ने, ने मन काय गलत बात अर्धांगी छे महाराज तू कोण बोलतो उधला ना मला मनात राखले म्हणजे का मार्ग हिजडाच पैदा कोणी तो काही तू कतला कोण लागे जो सारखे जर सरके नगर काय आऊजे ओर बचतया आ बाबूनी जास्त फोडन कोणी

「そろそろ」

आता फीस आपलं म्हण काय आपण देवडी भरा आता काही मळत आता काही मळत मग तो कुझू स्वर्ग आता वा खोटं बन स्वर्ग आताच शेजरा मारा खोटं करू नये का मन कळवत आत्रा बोलूच बा मग पुजू बा म्हण आता कळत का आता का स्वर्ग कुझू मग आणि ऊपर काहीच मग तीन महिना ऊपर होऊ

आता मळ बोले ना कुणा दिव बर जाऊ काही आहे ना किती उकळ रोगणी आपल्या दुसरं राजा कळ झालोच आपल्या वासर राजा कळदारो कळ जा

काय लागी तरस तरस लागी आ तरस लागी तो जे पाणी वन पेर जरा इंद्र सभा मध्ये इंद्र देर रंबा काहीच नी हो म्हणजे नाना इ म्हण होती मा आशीर्वाद बोलूनी उ अंगुली करती डोबे हुई पण वो पाणी जर पिला वो, वो तेन के पाणी पिला तो बईन गय जाओ ई शराब रखे ना पाणी सुरू

थर्गो। थर्गो हुँ। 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 में मंगल जंगल दस राजा सिपाही जंगल मे लाभे लाभो मारा लाभेनी वड्या ऋषी महाराज काय गुरुंगृषी होते हां मन नाम मारमच sekarang वंदी काय केला का हमारा ते राजाती काय काय तो मार राजा कत राखती नाही गेला बारीक नाही केला तमारा राजा कत अस कत अस गेला गे काय सर बाईज ओरेंगे नाही हमारा राजा बाईस <laughs> <राजा भाई> <laughs> <laughs>

ગો કાર્યક્રમ ગોતા બેસ ગો પાણી લા ડોકરા દિનો ગિલાસ ભરણ ફોટો ફોન વ્યાસપીઠ સોગન ખાના થાળી લાધનવી વાડ્યા ઉકરીચારો કશે કશાના नाना डोकरा माटी नाना तोन गोडी बालबीचा कोई छी छे नी केना बेटा सेट छे सेट, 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 सेट का हनु करू छी मला नाना तू का वाडू छी बेटा आसाराम घोळ करना को जना डर लागरो छी बेटा बाटी खाओ हो और करे खडे कोनी खादो कोनी मा बाटी खडो कोनी करो खादो कोणी हनु किदो तो कोण मेल दिना आ काय वाटतोय तुम्ही ना सोपाच काही

કહીશ <laughs> હીનાબળી